महाराष्ट्र गुजरात समोर गहाण ठेवलाय, हा प्रश्न काँग्रेससाठी महत्वाचा आहे. मुख्यमंत्री कोण आहे हे आम्ही निवडणुकीनंतर ठरवू. काँग्रेस यावर आता बोलणार नाही, त्यामुळं यावर प्रतिक्रिया द्यायची नाही, असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय.
काय चाललं नेमकं मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर महाविकास आघाडीमध्ये आणि कोण चेहरा तुम्ही देणार आहोत?
बघा, काँग्रेसच्या समोर एकच प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र bjp आणि महायुतीच्या सरकारने गुजरातला गहाण ठेवून दिलेला आहे. काही हिस्सा महाराष्ट्राचा विकायला पण सुरुवात झालेली आहे. काँग्रेसच्या समोर महाराष्ट्र वाचवणं एकमेव ध्येय आहे. महाराष्ट्रातला शेतकरी असेल, महाराष्ट्रातला तरुण असेल, गरीब असेल, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आम्ही अनेकदा सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोर जाऊ, कोणी खाली काय बोलत असतील त्याच्यापेक्षा आमच्यासाठी महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राचा धर्म वाचवणं हा काही मोठ्या महत् प्रयत्नांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मंगल कलशांनी हा आणि त्याच्यानंतर अनेक राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले, त्यांच्या प्रयत्नांनी हा महाराष्ट्र उभा झालेला आहे. आणि हा समृद्ध महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं भाजप आणि त्यांच्या सहकार्याने विकलेला आहे, गहाण ठेवलेला आहे, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे निवडणुकीच्या नंतर आम्ही महाविकास आघाडी म्हणून ठरवू आणि त्याच्यामुळे याच्यावरची चर्चा काँग्रेसकडून आता कोणालाही करायची नाहीये. कोणाला काय बोलायचं असेल त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया काँग्रेस देणार नाही. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हा आमच्यासाठी महत्वाचा आहे.
तुम्ही गेल्या वेळेस.